आपला सातारा न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. कराडमध्ये हायवेवर मोठा मेगा ब्लॉक. कराड येथून अन्नपूर्णा हॉटेलच्या समोरून जाणारा हायवे कोल्हापूरकडे जाणारा हा पूर्णपणे ब्लॉक झाला असून वाहतुकीची मोठ्या प्रमाणात कोंडी झाली आहे. त्याचबरोबर हायवेवर मोठ्या प्रमाणात वाहनांची रांग लागलेली आहे. त्यामुळे जुन्या पुलावरून जाणाऱ्या रस्ताही ब्लॉक झाला असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कार आणि मोटरसायकलची रांग लागलेली आहे. यामध्ये वाहतूक पोलिसांचे पूर्ण दुर्लक्ष आहे. कुठेही वाहतूक पोलीस या ठिकाणी वाहतूक नियंत्रण करताना दिसत नाही. त्यामुळे वाहन चालकांमध्ये नाराजीचा सूर व्यक्त केला जात आहे. अशा वेळी गायब असणाऱ्या वाहतूक चालकांवर, वाहतूक पोलिसांवर संबंधित विभागाने योग्य ती कारवाई करून अशी मागणी वाहन चालकांच्या वतीने केली जात आहे.